नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा मेगा प्लॅनला एकनाथ शिंदेचा सुरुंग, राज ठाकरेंना स्नेहभोजनाचे निमंत्रण, मनसे सोबत युतीसाठी हालचाली. काय आहे हालचाली ह्या आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी मनसे सोबत युती करण्यास सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त सामनामधून राज ठाकरेंना युतीसाठी पुन्हा साद घातली आहे. मराठी मताचे एकत्र आले तर मुंबईवर पुन्हा सत्ता येईल असा उद्धव ठाकरेंचा मेगा प्लॅन आहे. मात्र या प्लॅनला एकनाथ शिंदे सुरुंग लावण्याच्या तयारीत आहेत. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यापेक्षा आपल्यासोबत युती करावी यासाठी शिंदे प्रयत्न करत आहेत. त्यासाठी मंत्री उदय सामंत यांच्यावर विशेष जबाबदारी टाकण्यात आली. विशेष म्हणजे राज ठाकरेंना स्नेह भोजनासाठी एकनाथ शिंदे निमंत्रित करणार आहेत. या स्नेह भोजनातून युतीचा मार्ग प्रशस्त केला जाणार आहे. आपली शिवसेना ही खरी शिवसेना आहे, त्यामुळे राज ठाकरे हे आपल्या सोबत येतील असा विश्वास एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांना वाटत आहे. मराठीचे हित आणि हिंदुत्व यामुळे राज ठाकरे आणि आपल्या शिवसेनेत एका वाक्यात असल्याचे देखील नेते सांगत आहेत. उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी भाजप देखील पडद्यामागून हालचाली करत असून राजांनी थेट भाजपसोबत येण्यापेक्षा शिंदेसोबत गेले तर उद्धव ठाकरेंना रोखण्यात यश येईल असं भाजपामधील नेत्यांचं मत आहे. मग स्नेह भोजन आणि पॉलिटिक्स याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राज ठाकरे यांच्या घरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एप्रिल महिन्यात गेले होते. स्नेह भोजनासाठी शिंदे आणि राज ठाकरे यांच्या घरी गेल्याचे सांगितले जात होते. त्यावेळी उदय सामंत हे देखील उपस्थितीत होते. त्यानंतर शिंदे राज ठाकरे यांच्यामध्ये मुंबई महानगरपालिकासाठी युती होणार असल्याचे चर्चा होती. मात्र त्यानंतर राज ठाकरेंनी युती संदर्भात मराठी माणसांच्या हितासाठी उद्धव ठाकरेंसोबत जाण्यास तयार असल्याचे सांगितलं होतं. त्यामुळे शिंदेसोबतच्या युतीच्या चर्चेला ब्रेक लागला होता. आता राज ठाकरेंना स्नेह भोजनाचे निमंत्रण देत शिंदे युतीसाठी एक पाऊल पुढे टाकत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या रणनीतीबाबत हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.